औज येथे पत्नीशी भांडण झाल्याने पतीने केला आत्महत्येचा प्रयत्न, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथे पती पत्नीचे घरगुती कारणावरून भांडण झाल्याने नवऱ्याने रागाच्या भरात तणनाशक विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना सोमवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. श्रीशैल भीमाशंकर नरुटे, वय वर्ष 25, राहणार कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर असे त्या तरुणाचे नाव आहे. त्याला मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून रेफरने मंगळवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी वडिलांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.